हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं संवाद मनातल्या या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा वार आहे शनिवार, हा शनिवारचा व्हिडिओ आहे. तर बघा, शनिवारी उपवास असतो, तर या ठिकाणी sabudana khichdi बनवलेली आहे. तर ही रात्रीच भिजत घातलेली होती. जर आपण रात्री भिजत घातली तर छान अशी मऊ खिचडी होते. अगोदर मग थोडेसे बटाटे कट करून घेतले होते, बारीक साईजमध्ये परतून घेतले आणि छान अशी खिचडी झालेली आहे मऊसूद. आणि मग त्यानंतर मी आता या ठिकाणी मटकी बनवत आहे हिरव्या मिरचीतली. तर या ठिकाणी मटकी अगोदर तेल आणि हळद मीठ यामध्ये थोडीशी परतून घेतली होती आणि त्यानंतर मग त्यामध्ये आता मी आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट बारीक केलेली आहे. तर खरं तर ती तेलामध्ये अगोदरच टाकायला पाहिजे होती, पण नंतर माझ्या लक्षात आलं ती मिक्सरला बारीक करून ठेवलेली होती साईडला. तर आता त्यामध्ये मी मटकी टाकून पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि छान असं परतून घेत आहे. तर तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा, खूप छान होते मटकीची भाजी. आणि आता 5 मिनटं त्याला छान अशी वाफ देऊन घ्यायची, जेणेकरून मग तो जे लसूण आलं जे आहे त्याची पेस्ट, तर त्याचा मस्त असा लसणाचा सुवास बसतो. आणि हे जे पाणी आहे बघा, तर हे जे सूप आहे मटकीचं पाण्याचं, यातच आपल्याला भाजी बनवायची आहे. तर हे सूप असंही आपण लहान मुलांना पिण्यासाठी देऊ शकतो किंवा अशी मटकी आपण वाफवून खाऊ शकतो. खूप छान होते. तिखट जर कुणाला मटकी जर लहान मुलांना वगैरे तिखट जमत नसेल तर अशा पद्धतीने मटकी तुम्ही नक्की करून बघा, खूप छान होते. आता मटकी या ठिकाणी छान शिजत आहे, तोपर्यंत वाटण वाटून घेते. तर वाटणासाठी हिरवी मिरची, शेंगदाणे, लसूण मिक्सरला छान अशी बारीक करून घ्यायचे आणि खूप छान अशी मस्त मटकीची भाजी होती हिरव्या मिरचीतली. तर आपण जो तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. तर मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर ही मिरची जास्त तिखट नव्हती, त्याच्यामुळे मी थोडीशी जास्त घेतलेली आहे. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. तर या ठिकाणी छान अशी मटकी आपली शिजलेली आहे आणि त्यामध्ये मी आता बारीक करून वाटण टाकलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण ते खूप जास्त घट्ट झालेलं आहे. आता मला या ठिकाणी 4 ते 5 व्यक्तींसाठी बनवायचे आहे, त्यामुळे मी त्यात थोडंसं पाणी टाकणार आहे. शक्यतो गरम पाणीच टाका तुम्ही, कारण त्याची टेस्ट एकदम छान राहते. तर मला आता गडबड होती, त्यामुळे मी थंडच पाणी टाकलेलं आहे. आणि आता इकडे चालू आहे गणपतीचं डेकोरेशन. तर 2-3 दिवस झाले, 2-3 दिवसापासून हे चालूच आहे. थोडं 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 घरातलं काम वगैरे बघून, बाहेरचं बघून सगळं तर त्या म्हटलं अगोदरच हे थोडंसं 2-3 दिवसापूर्वीच आम्ही करायला घेतलेलं आहे. तर छान असं झालेलं आहे आता. आता उद्या त्याचा तुम्हाला फायनल लुक बघायला भेटेल. तर आता हे थोडंसं राहिलेलं आहे, तर तेही आज पूर्ण करून घेऊ सगळं. आज संध्याकाळपर्यंत काही ठेवणार नाहीत, मग तुम्हाला फायनल लुक उद्या बघायला भेटेल डेकोरेशनचा. तर ह्यावेळेस गणपती लवकरच आलेले आहेत आणि ऑगस्ट महिन्यातच आलेले आहेत गणपती, नाहीतर प्रत्येक वेळेस सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये, सप्टेंबरमध्ये शक्यतो गणपती असतात, पण ह्यावेळेस लवकरच आलेले आहेत गणपती. एक 8 दिवस म्हटलं तरी लवकर आलेले आहेत. आणि बघू शकता इकडे सगळा असा पसारा पडलेला आहे. हे सगळ्या डेकोरेशनच्या माळा वगैरे आहेत. तर ते आता फायनल एकदा करून घेतलं की सगळं हे घर स्वच्छ करून घेते आणि सगळा पसारा छान असा आवरून ठेवते. आणि बघा हे असं छान केलेलं आहे. आणि हे टेबलला पण कापड असं लावलेलं आहे, टेबलचं खालचा भाग दिसू नये म्हणून, आणि वरती सफेद कापड लावलेलं आहे. तर तुम्हाला नक्कीच आवडेल गणपतीचं डेकोरेशन आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फायनल ते बघायला भेटेल. चला, जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर छान छान कमेंट करा. तुम्हाला कुठले पद्धतीचे कुठल्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील तेही कमेंटमध्ये सांगा. तर चला आता छान असं गणपतीचं डेकोरेशन चालू आहे. या ठिकाणी लाईटिंग बसवायचं काम आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला भेटूया पुढे अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
धरू लागू आता तुला.